काव्या आणि पार्थ पुन्हा एकत्र येणार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी मालिनीकडे गेलेली असते, तेव्हा मालिनी आणि विक्रम दोघे तिथे असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा मालिनी नंदिनीला म्हणते की शेवट काय, विक्रम माझं कायम नुकसान होऊ देणार नाही, काहीतरी मार्ग काढतीलच आणि जे काढतील ते माझ्यासाठी चांगलंच असेल याची खात्री आहे ना मला. तेवढ्यात विक्रम म्हणतो की तशी खात्री आपल्या माणसावर असावीच, जशी तुझी माझ्यावरती आहे. तेवढ्यात मालिनी नंदिनीला म्हणते की जशी तुला जीवावरती आहे. हे ऐकल्यानंतर न नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात विक्रम मालिनीला म्हणतो की सरकार आता तरी जेवायला भेटेल का आम्हाला. तेवढ्यात मालिनी म्हणते की चला ना वाढते. त्यानंतर न ते दोघे तिथून निघून जातात. पण नंदिनीला आठवतंय की जीवा काहीतरी बोललेला होता. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या काव्याला विचारतीये की काव्या तू पार्थच्या रूम मधून कशी बाहेर आली. तेव्हा काव्या म्हणतेय की ब्रेकिंग न्यूज, मी माझ्या रूम मध्ये परत आलीये. रम्या हे ऐकल्यानंतर न रम्याला तर खूपच टेन्शन येतं. सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवायला बसलेले असतात. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या किचन मध्ये गेलेली असते. ती म्हणतीये की झोपायच्या अगोदर देशमुखांसाठी पाणी घेऊन जाते आता इथून. तेवढ्यात तिकडे ती तिथून जात असताना तेवढ्यात तिकडून जीवा येतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनी फोनवरती तिच्या मैत्रिणीबरोबर बोलत असते. तेव्हा मालिनी म्हणते की नाही नाही आता त्यांचं काहीही सुरू नाहीये. तेवढ्यात तिकडून तिची मैत्रीण म्हणते की अगं मालिनी, तिला हे सगळं करताना कोणीतरी पाहिलंय का. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जी-, जीवा आणि काव्या किचन मध्ये दोघे एकमेकांसमोर उभे आहेत. तेवढ्यात त्यांना कोणीतरी बघतंय असं त्यांना वाटतं. ते दोघे खूपच टेन्शन मध्ये आलेले असतात. तेवढे तिकडे आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.